या हुशार धनगरामधला उत्तम जानकर हा एक हुशार धनगर आहे. खरं तर तो लबाड धनगर आहे. मेंढरासारख्या गरीब असणाऱ्या दलित समाजामध्ये घुसलेला हा लबाड लांडगा आहे म्हणून उत्तम जानकर हा जात चोर आहे. दलितांचे, आदिवासींचे राजकीय हक्क आहेत, ते त्यांनाच मिळाले पाहिजे असं आमचं संविधान म्हणतंय. आणि त्या पद्धतीनं एकोणीसशे पन्नास पासून बावन्न पासून ज्या निवडणुका सुरू आहेत त्या या सगळ्या समाज घटकांचं संरक्षण करत होत आलेल्या आहेत. परंतु अलीकडं काही वर्षामध्ये दलितांच्या राजकीय हक्कांची अक्षरशः चोरी होत आहे. दलितांच्या राजकीय हक्कावर अतिक्रमण होत आहे. दलितांच्या राजकीय हक्कावरती गदा आणली जात आहे. त्यांचे हक्क हिरावून घेण्याचे प्रयत्न होत आहेत आणि दलित काहीही करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. शरद पवारांचं नेतृत्व म्हणजे त्या काळात देशाचं नेतृत्व वाटत होतं आणि त्या सगळ्या लोकांना शरद पवार म्हणजे पुरोगामी नेता, दलितांच्या न्याय हक्कासाठी लढणारा बोलणारा नेता, संविधानाची बाजू घेणारा नेता, अशी आपली सगळीच म्हणजे आमची तरी तशी धारणा होती. त्यांचा आदर करणाऱ्या लोकांच्या मध्ये मी एक आहे. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दोन विधानसभा मतदारसंघामध्ये अशी भूमिका घेण्यात आली की ती संविधानाच्या विरोधात आहे असं मला वाटलं. दोन हजार एकोणीसला माळशिरस मतदारसंघामध्ये उत्तम जानकर या व्यक्तीला दिलेली राष्ट्रवादीनं उमेदवारी आणि मोहोळ मतदारसंघामध्ये यशवंत माने यांना राष्ट्रवादीकडून दिलेली उमेदवारी, ह्या दोन्हीही उमेदवाऱ्या दलितांच्या राजकीय हक्कावर अतिक्रमण करणाऱ्या आहेत असं मला वाटलं. पवार साहेबांनी ज्यांच्यावर आम्ही जीवापाड प्रेम केलं, आमच्या हक्काचं रक्षण करणारा नेता म्हणून ज्यांच्याकडे आम्ही पाहिलं, त्यांनी आमचा आवाज ऐकून घेतला नाही, दखल घेतली नाही. त्यांनी माळशिरसमध्ये उत्तम जानकरना उमेदवारी दिली की जे धनगर समाजातले, आणि मोहोळमध्ये यशवंत माने हे कैकाडी समाजाचे आहेत. कैकाडी समाज हा विदर्भामध्ये एस सी मध्ये आहे, इतर ठिकाणी एन टी मध्ये आहे.
आपल्याकडचे काही लोक, कैकाडी लोक विदर्भात जातात, तिथं दाखला काढतात आणि परत पश्चिम महाराष्ट्रात येऊन निवडणूक लढवतात. शरद पवार साहेब साठ वर्ष राजकारणात आहेत, देशातले ज्येष्ठ नेते. जो नेता गावागावातल्या लोकांना नावानं ओळखतो म्हणजे त्यांना त्याची जात माहितीच असली पाहिजे. उत्तम जानकरना उमेदवारी देताना शरद पवारांना हे माहीत आहे की जानकर धनगर आहे, तरी सुद्धा शरद पवारांनी धनगर समाजातल्या व्यक्तीला दलितांच्या जागेवरती उभा केलं. ही दलितांच्या बद्दल केलेली शरद पवार साहेबांनी केलेली बेमानी आहे, ही संविधानाच्या विरोधातली कृती आहे. आणि म्हणून शरद पवारांच्या एकूणच राजकीय भूमिकेबद्दल आमच्या मनात संभ्रम निर्माण झाला. सर्वच राजकीय पक्षाचे लोक दलितांच्या राजकीय जागेवरती अतिक्रमण करतायत. आमची ही माळशिरस तालुका अनुसूचित जाती हक्क संरक्षण कृती समिती आहे, पण मी थोडंसं महाराष्ट्राचं बोलतोय. मराठवाड्यामध्ये उस्मानाबाद तथा धाराशिव जिल्ह्यातील उमरगा या राखीव मतदारसंघामध्ये प्रवीण वीरभद्र स्वामी हा लिंगायत बेडा जंगम सर्टिफिकेट काढून तिथं उमेदवार त्यांनी बनला, शिक्षक आहे तो, तिथं तो आमदार झालेला आहे. लोकसभेला लातूरच्या लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर शिवाजी काळगे याला काँग्रेसनं उमेदवारी दिली, तो लिंगायत आहे, जंगम आहे, त्यानं बेडा जंगम सर्टिफिकेट घेतलं, आता तो खासदार आहे. इथं धनगर समाजाचे उत्तम जानकर माळशिरस मधून आहेत. त्याच पद्धतीनं फलटणमध्ये सुधाकर पाटील
सचिन पाटील,
सचिन
सचिन
हा धनगर समाजाचाच आहे, त्यानंही खाटीक सर्टिफिकेट घेतलेला आहे. धनगर खाटीक ही जातच नाहीये, खाटीक नावाची जात आहे, धनगर खाटीक जातच नाहीये. भारताचीही तुम्ही जर यादी बघितली अनुसूचित जातीची, धनगर खाटीक कुठंच नाहीये. मग हा जर धनगर खाटीक आहे तर खाटीक दाखला मिळतोच कसा? या धनगरांनी, धनगरांचं राजकारण हे आरक्षणाचं राजकारण मोठं गमतीशीर आहे. देशाच्या लिस्टमध्ये मगाशी सांगितलं ॲडव्होकेट काले सरांनी, ते एस सी ओबीसी मध्ये आहेत. भारतात ओबीसी, महाराष्ट्रात O B C plus N T.
आणि ह्यांना एनटीत घेण्याचं काम सुद्धा पवार साहेबांनीच केलं.
N T C.
त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये, शरद पवारांच्या मतदारसंघामध्ये, बारामती लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये धनगरांची मतं निर्णायक असल्यामुळं तो समाज सदैव आपल्या बरोबर राहावा म्हणून धनगर समाजाला खुश करण्यासाठी शरद पवारांनी अत्यंत घृणास्पद राजकारण एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला पहिल्यांदा केलं. पण तेवढ्या संख्येच्या तुलनेत त्यांना त्या तीन साडेतीन टक्के जागा पूर्ण झाली. मग यांनी सांगितलं की अनुसूचित जातीत घाला, एस टी मध्ये घाला, तिथं महाराष्ट्रात सात टक्के जागा आहेत, एन टीत त्यांना साडेतीन टक्के आहेत. एस टी मध्ये घाला म्हणून त्यांनी आंदोलन सुरू केलं, कारण जागा सात टक्के आहेत. आणि त्यांनी फार मोठं लॉजिक केलं, धनगर आणि धनगड एकच आहे, ब्रिटिशांचं इंग्रजी चुकलंय असं आपल्यातले धनगर म्हणायला लागले. मोठा विरोध आहे ना हा सगळा. ज्यांनी जगाला इंग्रजी शिकवलं त्यातले आमचे धनगर म्हणायला लागले की ब्रिटिशांचं इंग्रजी चुकलंय. पण त्यांनी एस एस टी मध्ये जाण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये सुद्धा त्यांनी आघाडी घेतली. आणि यांचं राजकीय लोकसंख्या आणि प्रभाव इतका मोठा आहे की हे लोक पंतप्रधानाला बोलवतात, मुख्यमंत्र्याला बोलवतात, त्याच्या गळ्यात गोंगडं घालायचं, हातात काठी द्यायची आणि त्या कर मुख्यमंत्र्याला पंतप्रधानाला यरबाडून टाकायचा भाग. तर ही सगळी लढाई आमची जी आहे ती शरद पवारांच्या विरोधात आहे, राहुल गांधींच्या विरोधात आहे, ही लढाई बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धव ठाकरेंच्या विरोधात आहे, बच्चू कडूच्या विरोधात आहे, अजितदादांच्या विरोधात आहे आणि यांना सपोर्ट करणाऱ्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटलांच्या विरोधात आहे. या सगळ्यांच्या विरोधात आम्ही लढणार आहोत. कारण आणि आपल्याला माहितीसाठी सांगतो की आता ह्या त्या दोन वर्षामध्ये संख्या वाढणार आहे, खासदारांची पण संख्या वाढणार आहे आणि आमदारांची पण संख्या वाढणार आहे. आणि त्यामुळं हुशार धनगरांनी अगोदरच कास्ट सर्टिफिकेट काढायला सुरुवात केली. या हुशार धनगरामधला उत्तम जानकर हा एक हुशार धनगर आहे. खरं तर तो लबाड धनगर आहे. मेंढरासारख्या गरीब असणाऱ्या दलित समाजामध्ये घुसलेला हा लबाड लांडगा आहे म्हणून म्हटलेला आहे. उत्तम जानकर ही व्यक्ती नाही, ही प्रवृत्ती आहे. आणि ही जी लांडग्याची प्रवृत्ती आहे की जे लांडगे जात चोरतायत, आजपर्यंत आपण विहीर चोरली, घर चोरलं, पैसे चोरले, जमीन चोरली, सोनं चोरलं असं आजपर्यंत आपण ऐकत होतो, पण आता जात चोरी सुरू झालेली आहे. उत्तम जानकर हा जात चोर आहे.